नमस्कार मित्रांनो, ह्या आपल्याला गव्हाणी डायरेक्ट मी आयत्या गव्हाणी तुम्हाला देणार आहे स्वस्तात स्वस्त. ज्या कोणा मित्रांना पाहिजे असतील तर तुम्हाला अशा टॉप क्वालिटीच्या गव्हाणी पेंट पिंट मारलेल्या आहेत, सडणार नाहीत आणि स्वस्तात स्वस्त मिळतील आपल्याला रेडीमेड गव्हाणी. ज्या कोणा मित्रांना नवीन फार्म खोलायचा असेल तर ह्या एकदम बेस्ट क्वालिटीच्या आणि टिकाऊ गव्हाणी आहेत आणि एकदम भारी स्टेबल असणाऱ्या. ज्या कोणा मित्रांना आपल्याला महाराष्ट्रात खूप महाग मिळतात तर अशा गव्हाणी तुम्हाला मी रेडी कंडिशनमध्ये, हे बघा चाकावाली, हिला चाकं आहेत, ही तुम्ही शिफ्ट करू शकता किंवा हलवू शकता. आता ही जवळजवळ नऊ फुटाची किंवा असणार आहे बहुतेक हिची डिटेल्स. तर ही खूप मोठी आहे गव्हाण. हे बघा छोट्या पिल्लांसाठी कमी हाईटमध्ये, ही एक छोटी पाठींसाठी व छोट्या बोकडांसाठी ही डिटेलमध्ये. हे अशा चांगल्या क्वालिटीच्या गव्हाणी मी तुम्हाला मिळवून देईन, माझ्या फार्मवरती अवेलेबल करून देणार आहे. तर ज्या कोणा मित्रांना पाहिजे ह्या गव्हाणी तर तुम्हाला रेडी कंडिशनमध्ये व स्वस्तात स्वस्त गव्हाणी मिळतील तुम्हाला. अशा टॉप क्वालिटीच्या आणि चांगल्या क्वालिटीच्या पत्र्याच्या बनलेल्या आहेत या. पेंट बिंट मारलेला आणि न सडणारा पत्रा आहे. तर स्वस्तात स्वस्त मी तुम्हाला मिळवून देणार आहे.